राजापूर लांजा साखरपाचे आमदार राजन साळवी यांनी जनतेला दिलेली वचनपूर्ती पूर्ण केले. चार कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांच्या पुलाच्या कामाला आता सुरुवात झाली. त्यामुळे सर्वसामान्य जनतेतून त्यांचं कौतुक होते.
राजापूर तालुक्यातील गोठणे दोनिवडे आंगले येथे असलेल्या प्रसिद्ध अर्जुना नदीवर नियोजित पुलाचे भूमिपूजन अकरा मार्च रोजी रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते पार पडले. राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राजन साळवी यांच्या अध्यक्षतेखाली दिमाखदार सोहळा पार पडला. नाबार्ड एकवीस मधून सुमारे चार कोटी पंच्याऐंशी लाख रुपये मंजूर करून या पुलाचे भूमिपूजन करून आमदार राजन साळवी यांनी ग्रामस्थांना आपला दिलेला शब्द पाळला, आपली वचनपूर्ती केली. त्यामुळे सर्वसामान्य जनतेतून त्यांचं कौतुक होते. महाराष्ट्र विधानसभा सन दोन हजार सतराच्या प्रथम अर्थसंकल्पीय अधिवेशनातील सभागृहामध्ये तालिका सभापती म्हणून निवड झाल्याने आमदार राजन साळवी यांचा राजापूर शहर शिवसेनेतर्फे जंगी सत्कारही करण्यात आला. सोहळ्याचं स्वागत अनिल भोवड, पांडुरंग उपळकर, राजापूर तालुका संपर्क प्रमुख चंद्रप्रकाश नकाशे, उपजिल्हा प्रमुख जगदीश राजापकर, राजापूर तालुका प्रमुख प्रकाश कुळेकर, राजापूर काँग्रेस तालुका अध्यक्ष रवींद्र नागरेकर, माजी आमदार गणपत कदम, राजापूर शहर प्रमुख संजय पवार, सुभाष गुरव, प्रमिला कानडे, जिल्हा परिषद सदस्य भारती सरवणकर, उपतालुका प्रमुख तात्या सरवणकर व ग्रामीण भागातील ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, कोकण live, Rajapur.